लक्ष लक्ष उजळले दीप, अवघे अवकाश दुलीप, सजली रांगोळी अंगणी, आकाशी कंदील चांदणी, अभ्यंग तेजोमय स्नान, प्रकटले लक्ष्मीचे दान, चराचरामध्ये झळाळी, आली शुभलक्ष्मी दिवाळी, आली शुभलक्ष्मी दिवाळी. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनीत दीपावली गृहपाठ इयत्ता चौथी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इंग्रजीचा गृहपाठ सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. चला करूया सुरुवात. या आधीचे जे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये आपण इतर विषयांचे गृहपाठ सोडवून घेतलेले आहेत. मराठी, गणित, परिसर अभ्यास एक दोन, त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. बघा, माय इंग्लिशमध्ये पहिला प्रश्न आहे, Complete the sentence and tell about yourself. आता इथे माय नेम is, आता इथे आपल्याला आपलं स्वतःचं नाव लिहायचं आहे. मग इथे मी लिहिले आहे my name is Maheshwari Subhash Gadekar. I am one hundred thirty six centimetre tall. इथे आपल्याला आपली उंची लिहायची आहे, प्रत्येकाची उंची लिहायची आहे. पुढचा प्रश्न बघा, I am ten year old. मी दहा वर्षाचा आहे. My weight twenty six kilogram. My weight twenty six kilogram. आता इथे प्रत्येकाचं वजन वेगवेगळं येऊ शकतं, आपण आपलं वजन लिहायचं आहे. I am in fourth standard. मी चौथीत शिकत आहे. I like draw a butterfly. मला फुलपाखरूचं चित्र काढायला खूप आवडतं. I have colourful stones. माझ्याकडे रंगीबेरंगी खडक आहेत, स्टोन्स आहेत. I can speak English clearly किंवा इथे I can speak English easily, यापैकी तुमच्या मनाचं वाक्य लिहायचं आहे. एव्हरी डे आपण रोज काय करतो ते लिहायचं आहे. मग बघा, every day I brush my teeth, take bath, read for some time and play for some time. म्हणजे रोज आपण ज्या गोष्टी करतो त्या लिहायच्या आहेत. मग इथे मी लिहिलं आहे की रोज आपण दात घासतो, अंघोळ करतो, थोडा वेळ मी रीडिंग करते म्हणजे वाचन करते आणि थोडा वेळ मी खेळते. पुढचा प्रश्न बघा, If a capital letters and small letters are paired correct tick or incorrect असं टिक. योग्य असेल तर टिक मार्क करायचे, चुकीचं असेल तर क्रॉस करायचं आहे. मग बघा इथे कॅपिटल बी स्मॉल बी दोन्ही पेअर करेक्ट आहेत. C C correct, M M correct, P Q wrong.
डी डी करेक्ट आहे, टी टी करेक्ट आहे, एन एन करेक्ट आहे, एफ ई आहे क्रॉस आहे, जी आणि हा सी आहे cross, X X correct, O C cross, K आणि हे उलटा के आहे क्रॉस. म्हणजे स्मॉल लिपी कॅपिटल लिपीमध्ये आणि स्मॉल लिपीमधलं योग्य आलं तरच टिक मार्क करायचे. पुढचा प्रश्न बघा, सांगा पाहू इंग्रजीत एकूण किती मुळाक्षरे आहेत? मग आहे उत्तर ट्वेंटी सिक्स. एपासून झेडपर्यंत ही मुळाक्षरे आहेत. पुढचा प्रश्न बघा, Read the sentence from each box, find picture and match the pair. आता बघा इथे पॅरोट आहे. मग आता बघा पॅरोटची जोडी कशाला लावले? It's green, it's a flies इथे. दुसरं बघा फॅन आहे, मग फॅनची जोडी It has three blades. त्याच्यानंतर इथे फ्लॉवर आहे, It grow on a tree, it's very beautiful. त्याच पद्धतीने इथे बघा एलिफंट आहे, मग It has a trunk and two big ears. त्याला सोंड आहे आणि दोन मोठे कान आहेत. Duck, it is a white, it a quacks. म्हणजे बदकाचा रंग पांढरा आहे आणि त्याचा आवाज आहे क्वॅक. पुढचं बघा sun, sun it shine in the sky. सूर्य आकाशामध्ये शाईन करतो म्हणजे चकाकतो किंवा चमकतो. पुढचा प्रश्न बघा, पुढचं चित्र आहे हॉर्स आहे. मग बघा Horse, it is a animal, we ride on it. हा प्राणी आहे आणि त्याच्यावर आपण स्वार होतो. Knife, we cut vegetable with it. आपण त्याने भाज्या कट करतो. बायसिकलचं It is a vehicle with two wheels. हे एक वाहन आहे आणि त्याला दोन चाकं आहेत. Cock, it is a bird, it a crow crows in the morning. हा पक्षी आहे आणि तो सकाळी काय करतो? पहाटे आरवतो. या पद्धतीने आपल्याला हे जोड्या लावायच्या आहेत. पुढचा प्रश्न सांगा पाहू, रामायण कोणी लिहिले? तर वाल्मिकी. Choose one word from each column and make meaningful sentence. आता इथे आपल्याला हे प्रत्येक कॉलममधलं एक एक अक्ष एक एक अक्षर घ्यायचं आहे आणि अर्थपूर्ण शब्द अर्थपूर्ण वाक्य तयार करायचं आहे. मग एक्झाम्पल बघा, We saw many elephant. आम्ही खूप हत्ती पाहिले. दुसरं बघा, I bought a dog. She cut on sorry she cut an apple. He saw one dog. It bought an elephants. They saw many elephants. He cut an apple. या पद्धतीने आपल्याला अशी वेगवेगळी वाक्य तयार करायची आहेत. पुढचा प्रश्न, Use correct letter and complete the longest word. आता बघा वाय ई एस एस आहे, मग त्याच्यापुढे कोणता शब्द पूर्ण होईल? तर यस्टरडे. यस्टरडे म्हणजे काल. ग्रेवरून ग्रेप्स.
एस टीवरून स्टार्ट किंवा स्टारसुद्धा बनतोय बघा, एस टी आहे A R star. C U T cup, इथे सी यू पी कप पण येते किंवा पुढे कपबोर्ड पण लिहू शकता. पुढे बघा टी ईवरून टीच पण येते, टीचर पण येते. ब्लॅकवरून B L A black, B L A C K black. U N C L E uncle, इथे युनिट येईल, युनिक पण येईल. पिक्चर, डार्क आणि डाल. ब बी यूवरून बकेट, बटरफ्लाय पण येऊ शकतं. तुम्ही ते वेगवेगळे आपल्या मनाचे शब्द लिहिले तरी चालेल. पुढचा प्रश्न बघा, Write the four name of the following. Colour, कलरमध्ये आपण आपल्या आवडीचे रंग लिहायचे आहेत, red, pink, blue, yellow, orange. आणि या स्पेलिंगचा उच्चार करायचा आहे जेणेकरून ह्या स्पेल्स पाठ झाल्या पाहिजेत. पुढचा प्रश्न बघा, इंग्लिश मंथ, मग त्याच्यामध्ये जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल. पुढे बघा fruits, mango, guava, apple, chikoo. Trees, mango, chikoo, coconut, pine आणि banana. Body parts, head, nose, ear, mouth, hand, leg हे बॉडी पार्ट्स लिहायचे. पुढे आहे थिंग्स इन स्कूल बॅग, म्हणजे आपल्या शालेय वस्तूंची नावं लिहायची आहेत की आपल्या दप्तरामध्ये ज्या वस्तू असतात त्या. मग book, pen, pencil, notebook, ruler, eraser या गोष्टी. पुढचा प्रश्न आहे Fill in the blanks from the bra bracket and complete the sentence. मग इथे बघा There are twenty four हव hours in a day, म्हणजे दिवसभराचे एकूण किती तास असतात तर चोवीस तास असतात, म्हणजे डे नाईट मिळून एकूण चोवीस तास असतात. मग बघा पुढचा प्रश्न आहे Dot dot is for darkness, night is for darkness, रात्री अंधार असतो. There are dot dot day in August, ऑगस्टमध्ये एकूण एकतीस दिवस असतात. February has twenty nine days in each leap year. प्रत्येक ल म्हणजे प्रत्येक वर्ष दर चार वर्षांनी लीप वर्ष येतं, त्या लीप वर्षामध्ये फेब्रुवारी महिना एकोणतीस दिवसांचा असतो. There are seven days in a week, आठवड्याचे सात वार असतात.
October has thirty one days. आता बघा, ऑक्टोबरमध्ये एकतीस दिवस आहेत, मग आपल्याला थर्टी वन दिले म्हणून मग इथे ऑक्टोबर. सप्टेंबर महिन्यामध्ये तीस दिवस असतात म्हणून मग हे येणार नाही. पुढचा प्रश्न बघा. The moon gets its birthday for each dot dot month. प्रत्येक महिन्याला चंद्राचा बर्थडे असतो, म्हणजे प्रत्येक महिन्याला चंद्र बघा त्याची कोर राहते, परत वाढत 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 पूर्ण गोल गरगरीत चंद्र आपल्याला दिसतो, म्हणजे त्याला आपण काय म्हणतो? चंद्राचा वाढदिवस. म्हणून मी इथे दिले मंथ, प्रत्येक महिन्याला. July and August have thirty one days continuously. म्हणजे सलग एकतीस दिवसांचे महिने कोणते? तर जुलैमध्ये पण एकतीस दिवस आणि ऑगस्टमध्ये पण एकतीस दिवस. सांगा पाहू, आपल्या भारत देशातील पहिल्या स्त्री प्रधानमंत्री कोण? मग उत्तर आहे इंदिरा गांधी. क्वेश्चन दिलाय, use correct words for picture and numbers, complete the paragraph and rewrite it. आता इथे आपल्याला बघा हा पॅराग्राफ दिला आहे, त्याच्यामध्ये काही चित्र दिलेत, मग हे आहे तसं वाक्य लिहायचं आहे आणि चित्रांऐवजी आपल्याला ते शब्द वापरायचे आहेत. ज्याचं चित्र आहे त्या चित्राचं कोणता वर्ड्स वापरतो ते लिहायचं आहे. मग बघा जसं की संजू अँड his father, बघा इथे जे आहे तेच मी इथे लिहिलं आहे. Sanju and his father went by. बघा Sanju and his father went by हे काय? कार, म्हणजे संजू आणि त्याचे वडील कारने गेले. इन the shop, कुठे गेले? दुकानामध्ये गेले. There were so two books and three pens. He bought some pencils. His father bought a one bag for his sister. They came back at three o'clock. सांगा पाहू, मेंढा तोफ असलेला महाराष्ट्रातील किल्ला. मग उत्तर आहे देवगिरी. Find the words to complete the following chart and write them in the proper place. मग बघा categories first letter something we eat or drink, म्हणजे काही खाण्याच्या किंवा पिण्याच्या वस्तूंची नावं लिहायची तिथे. ॲनिमल एखाद्या प्राण्याचं नाव, एखाद्या वस्तूचं नाव आणि एखादी कृती. मग सी हे लेटर आहे. मग चपाती, क्रो म्हणजे कावळा, चेअर खुर्ची, क्राय म्हणजे रडणे. मग बघा या पद्धतीने. आता डीचं बघा, donut, donuts, dog, doll, dance. यमवरून mango, monkey, mat, make. Make म्हणजे बनवणे. यनवरून नूडल्स, नाय नाईट अँगल, नेट, नॉटी. टीवरून बघा टोमॅटो, टायगर, टॉयज, टेक. आरवरून बघा रॅडिश, रॅबिट, रोलर, रीडिंग. पुढे बघा यसवरून समोसे, स्नेक, स्लेट, स्लीपिंग. जीवरून grapes, goat, glass, go. H halwa, horse, house, hop, हॉप किंवा हॅप्पी आनंदी कृती आहे आणि हॉप म्हणजे उड्या मारणे. Help. P papaya, parrot, pot आणि प्ले. पुढचा प्रश्न सांगा पाहू, समुद्रकाठी वाढणारे उंच झाड ते मीच नारळाचे झाड. खालील चित्र रंगवा. इथे बघा आकाशकंदीलचं सुंदर चित्र आहे, आपल्याला ते छान कलरमध्ये रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न सांगा पाहू, आपला राष्ट्रीय खेळ कोणता? हॉकी. दिलेले नमुना चित्र पहा आणि अपूर्ण चित्र पूर्ण करून रंगवा. खाली चित्र काढायचे असं सेम आणि छान रंगवायचं आहे. सांगा पाहू, गान सम्राज्ञी कोणाला म्हणतात? लता मंगेशकर. पुढचा प्रश्न आहे, सांगा पाहू भारतीय क्रिकेट संघाचा कर्णधार? विराट कोहली. आशा करते आपणा सर्वांना व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा एकदा आपणा सर्वांना दिवाळीच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.